एकीकडे शिंदे गटानं आज आपली पहिली 8 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र शिंदे गटाच्या खासदारांची डोकेदुखी भाजपनं वाढवलेली आहे. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून जाहीर झालेला नाही. याचं कारण काही जागांवर भाजप आणि शिवसेनेची असलेली रस्सीखेच. शिवसेनेच्या हक्काच्या जागांवर भाजपचा डोळा असल्याची भीती विद्यमान खासदारांना सतावते आहे. अर्जुन खोतकरांनी तर आज या भीतीलाच थेट वाचा फोडली. पाहूयात या संदर्भातला आमचा स्पेशल रिपोर्ट. शिंदेंची SHIVSENA आणि भाजपमध्ये वादाच्या ठिणग्या. भाजप बळकावतंय का शिंदे गटाच्या जागा? 400हून अधिक जागा जिंकण्याचं लक्ष्य पार करण्यासाठी भाजपनं उत्तर प्रदेश पाठोपाठ राज्यावर लक्ष केंद्रित केलंय. मात्र हे करत असतानाच भाजप सोबत असलेल्या एकनाथ शिंदे यांचे आमदार खासदार सध्या नाराज दिसतायत. निगेटिव्ह सर्वेच्या नावाखाली भाजपनं शिंदे गटाच्या जागा बळकावण्याचं सत्र सुरू केल्याची भावना सध्या SHIVSENA शिंदे गटाची आहे.
शिवसेनेच्या जागेवरच कशासाठी गोंधळ केला जातो? भारतीय जनता पक्षाने आपल्या 20 पैकी 20 आपल्या 20 जागा अगोदर जाहीर करून टाकल्या. जसा भारतीय जनता पक्षाला 20 जागा जाहीर करायचा अधिकार आहे, तसा आम्हाला आमच्या 18 जागा जाहीर करायचा अधिकार होता ना. मग तो 18 जागासुद्धा आम्ही जाहीर केल्या असतं तर ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने जाहीर केल्या जागा, राज्यातल्या ज्या काही सीटवर दावा यांनी ठोकलेला आहे त्या सर्व त्या ठिकाणी सर्व आमचे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत. मग अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही जर आमच्या जागा मागणार असाल आणि तेही काही रिपोर्टचा आधार देऊन, तर मला असं वाटतं की हे न्यायसंगत नाही. नाशिकच्या जागेवरती अजून उमेदवार जाहीर झाला नाही. आमच्या इथं तर स्टँडिंग खासदार आहे. आणि आता अनेक लोक काही राष्ट्रवादीचे तयार व्हायला लागले, काही भारतीय जनता पक्षाचे तयार व्हायला लागले. याच्यातून मन या ठिकाणी दुखावलं जाईल, त्यांचं मन दुखावून जाईल, यांचं मन दुखावलं जाईल, त्यातून दुरावा निर्माण होईल. मला असं वाटतं की एक घाव दोन तुकडे कोणत्या परिस्थितीमध्ये लवकरात लवकर झाले पाहिजे.
अमरावतीत भाजपनं नवनीत राणांना उमेदवारी दिली. आनंदराव अडसूळ नाराज. प्रहार पक्षाचे आमदार बच्चू कडूंनीही राणांचा प्रचार करण्यास विरोध केलाय. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपकडून नारायण राणेंचं नाव निश्चित समजलं जात आहे. मात्र इथे शिवसेनेचे किरण सामंत इच्छुक आहेत. ठाण्याच्या जागेवर शिवसेनेचा दावा असतानाच भाजपही ठाण्यासाठी आग्रही आहे. धाराशिव या शिवसेनेच्या पारंपरिक मतदारसंघात भाजपनं फिल्डिंग लावली आहे. भाजपकडून राणा जगजित सिंग पाटील यांच्यासह शिवसेनेकडून मंत्री तानाजी सावंत यांच्या नावाची चर्चा आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपकडून डॉक्टर भागवत कराड, मंत्री अतुल सावे तर सेनेकडून मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
परभणी या शिवसेनेच्या मतदारसंघावरही भाजपची नजर आहे. भाजपकडून रामप्रसाद बोर्डीकर, राहुल लोणीकर यांच्यासह इच्छुकांची मोठी फौज आहे. नाशिकमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी भर सभेत हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर केली. मात्र नाशिकवर भाजप आणि राष्ट्रवादी दावा सांगताय. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय. शिवसेनेकडून या जागेवर शोध सुरू आहे. दरम्यान एकीकडे शिंदेंचे आमदार, खासदार आणि कार्यकर्ते उघडपणे नाराजी व्यक्त करत असताना भाजप नेते मात्र अशी कोणतीच नाराजी नसल्याचं सांगतायत.
शिंदे फडणवीस यांच्यामध्ये जागा वाटपावरून कोणत्याही प्रकारचे मतभेद नाहीत. या संदर्भातील बातम्या या धादांत खोट्या आहेत. उलट पक्षी मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा एकत्रितपणे एक एक जागा निवडून कशी येईल याची आखणी त्या ठिकाणी करतायत.
उद्धव ठाकरेंच्या कारभाराला कंटाळून आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाचाला त्रासून भाजपसोबत गेलेल्या शिंदे गटाच्या आमदारांच्या मनात आजही धाकधूक कायम आहे. हक्काच्या जागांवर पाणी सोडावं लागत असल्यानं शिंदेंच्या आमदार खासदारांमध्ये अस्वस्थता आहे. भाजप स्वतःची संघटना आणि शक्ती वाढवती आहे, तर अजितदादा पक्षाचा विस्तार करण्यासाठी मोजक्या पण निवडून येणाऱ्या जागा पदरामध्ये पाडून घेत असताना आपल्या हाती काय आलं असा सवाल आता शिंदे सेनेतील लोक विचारू लागले आहेत. त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांची नाराजी पक्षासाठी डोकेदुखी ठरणार का आणि भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुरब्बी नेत्यांसमोर शिवसेनेचा टिकाव लागणार का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. सुशांत सावंत, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.